Shubham blog channel blog channel नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्त जास्त शेअर. मित्रांनो बघू शकतो सात वाजलेले आहे. त्यानंतर आपण रानात आलतो रात्री पाणी धरायला. बघू शकतो बॅटरी पण आहे आपल्याकडे. त्यानंतर आपलं संग प्रताप पण आलेला आहे जोडदार. त्यानंतर आपलं मकाला पाणी चालू होते, मग ते बघत नाही तो कुठे आता विहिरीचं पाणी आपण चालू केलं होतं. गंगा बंदच आहे आपली तरी. बसला काय आपल्याला जायचं नसेल तुला आपल्याला जाळ करायचं आहे. व्हिडिओ पोरायला काय मग बघू शकतो आता. हा मला पावडत नाही राव, त्याच्यामुळे आत्ताच मित्रांनो बघू शकतो. त्यानंतर आत्ताच आपण कुठल्या झोपून त्यानंतर आता आंघोळ बिंघोळ करून आपण मंदिराकडे आलो होतो. त्यानंतर आता आपल्याला चला तुला जायचं आहे. आता बघू शकतो गाडी घेऊन आले प्रताप शेडी बघू शकता. त्यानंतर आपण आता रानामध्ये आलो. त्यानंतर आपण पाठीवरती पंप घेतला. त्यानंतर आपण आता कपूरची आपली फवार राहिलेलं आहे. आता दहा पंप आपण मारणार आहे आज. त्यानंतर आपण हिंट घेतली. त्यानंतर कॉम्प्युटर पण आहे. त्यानंतर आपल्याला के बी वायचं स्टिकर एकोणावीस एकोणावीस एवढं आपण फवारणीसाठी घेतलेलं आहे आज. मित्रांनो बघू शकते आपण कपाशी एवढी ती आपण आता फवार राहिलेलं आहे. तुम्हाला दाखवतो तिकडं फवारा भरून आलतो आपण इकडं. त्यानंतर आपण औषध कोणते कोणते मारायला तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो बघू शकतो त्यानंतर आपण दुपारी जेवण करू राहिलो. त्यानंतर आपल्याला भरत केलेलं आहे मम्मीने. या जेवायला मित्रांनो. तर बघू शकतो त्यानंतर आपण आता आलो. त्यानंतर फवारा बिवारा सगळं मारून झालं होतं आपलं. त्यानंतर आपण आता बाबळीत पाला आपण शिडी घेऊन मोड राहिलेलो आहे. शिडी घेऊन जायचं एवढं घरी. इथं आपल्या इकडल्या बांधाला बाबळीच पाला होता. हे बघू शकतो इकडे एक आहे आपली इथे लय उंच. मोडीला आपण घेऊन चाललेलो आहे तिकडे वरती. आता बघू शकता नंतर आपण लवाळा घेऊन चाललेलो आहे घरी गायांना. आता आपण डोक्यावर घेतात नाही म्हणून आपण खांद्यावरती घेऊन निघालेलो आहात घरी.